Shri Swami Samarth. त्रासलेल्या जीवनात आपण कुठंतरी सैरावैरा मन धावत असते, तर स्वामींच्या केंद्रात जाऊन आपल्याला शांतता मिळते. त्या स्वामींच्या केंद्रातील परमपूज्य गुरुमाऊलींचे जे काही मोजके तोडगे असतात ते आपल्याला संसारमयी उपयोगी पडतात. तर ते तोडगे कोणते आणि कशासाठी करावेत हे संपूर्ण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आहे, तर व्हिडिओ पहा.
गुशमध्ये थोडेशा मोजके असे तोडगे सांगितले जातात आणि तेच तोडगे आपल्या संसारमयी उपयोगी असतात. तर आता बघा, लग्न न होणे अशासारखे बरेचसेच प्रश्न उद्भवतात. तर हा तोडगा जर तुम्ही निश्चितच करायला लागाल तर तुम्हाला 3 ते 4 महिन्यातच तुमच्या घरात एक पॉझिटिव्ह थिंकिंगचं वातावरण तयार होईल आणि तुमचे वाद हळूहळू हळूहळू हळू कमी कमी होऊन तुमच्यातील कम्युनिटी एकदम एकसारखी होईल. तुम्ही स्वतःहून म्हणाल, खरंच आपल्याकडून कुलदेवीचा कुलाचार राहिल्यामुळे आपल्याला हा त्रास होत होता. कुठे पत्रिका दाखवायची गरज नाही, कुठे शांती करायची गरज नाही, कुणाला 4 पैसे द्यायची गरज नाही, 2 रुपयाचा खर्च गरज नाही. आपल्या घरात सर्व साहित्य उपलब्ध असतं, त्या साहित्यातूनच आपण सगळा खर्च करायचा असतो आणि देवीला आपल्या फार काही लागत नाही. तुम्ही जी काही जर रोजची पूजा करता त्यातून फक्त एक्स्ट्रा जर मंगळवारी कुंकुम अर्चन करायचं, 108 वेळा 3 बोटांनी खालून वर कुंकू सोडायचं, ओम आय रीम क्लीम चामुंडाय विच्चे, हा नवार्णव मंत्र जरी म्हटला तरी कुलदेवीची सेवा होते. मग आता तुमची कुलदेवी कोणती का असेना, त्या देवीला हाच मंत्र चालतो, त्यामुळे तुम्ही हा मंत्राची सेवा करा. आता दुसरा प्रश्न, तुमच्या मुलांची लग्न लवकर होत नाही, तर पहिलाही तुम्ही हा तोडगा करू शकताय, कुलदेवीचा कुलाचार. अदरवाईज मुलांचा लिंब जड असणे किंवा मुलांच्यात काहीतरी दोष असतात बघा, मग तुम्ही कुठंतरी पत्रिका दाखवायला जाता, मग तुम्हाला ब्राह्मण वगैरे म्हणतात की ह्याची नवग्रहाची शांती केली पाहिजे, ह्याच्या गुरुची शांती केली पाहिजे, तेव्हा कुठेतरी लग्नाचा योग जुळेल. तर आपल्या स्वामी मार्गात कुठेही शांती करायची गरज नसते, कुणाला विचारायची गरज नसते, कुठं जायची गरज नसते. आपण फक्त कुठेही पत्रिका दाखवू नका, कुठेही शांती घालू नका. आपल्या दिंडोरी प्रणित मार्गात असल्या अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका, आपल्या घरातच असते. पहिलाच उपाय सांगितलाय तोही उपाय तुम्ही करणार आहात. तुमच्या मुलाचे जर अदरवाईज लिंब वगैरे जड असेल तर त्यांना 11 गुरुवारचे स्वामींचे व्रत करायला लावा. स्वामींच्या व्रताचे माझे व्हिडिओ आहेत, अदरवाईज तुम्हाला माहितीही असेल, केंद्रात पुस्तक मिळतं ते आणा आणि त्याच्या स्वरूपात त्यांना 11 गुरुवार धरायला लावा आणि त्यांचा कायमस्वरूपीचा गुरुवार धरायला लावा. बघा त्यांचा लिंब ऑटोमॅटिक हलका येतो आणि लग्नाचे बंध जुळून येतात. त्यामुळे कुठल्याही थुतल्या ह्याच्यावर विश्वास ठेवू नका. दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील परमपूज्य गुरुमाऊलींच्या जे जे तोडगे आहेत ते ते तुम्ही आत्मसात घ्या, आत्मसात करा आणि तुमच्या मनात एक सकारात्मक भावना येऊ द्या. कोणावरही विश्वास न ठेवण्यापेक्षा आपण आपल्या केंद्रात, नजदीकच्या केंद्रात जाऊन तुम्ही आठवड्याला जात जावा. ही दुगुश असतं, त्याही दुगुशमध्ये थोडेशा मोजके असे तोडगे सांगितले जातात आणि तेच तोडगे आपल्या संसारमयी उपयोगी असतात. तर आता बघा, तिसरा प्रश्न म्हणजे काय, बऱ्याच घरात म्हणजेच घरोघरी व्यसनाधीनताचं प्रमाण वाढलेलं आहे. मग ते गुटखा खाणे असेल, धूम्रपान असेल, मद्यपान असेल किती प्रमाण वाढलेलं आहे याची दाद नाही. मुलांचं तरुण पिढी आजकाल ह्या साईडला वाईट दिशेला खूप पडायला लागल्या. मग घरातल्यांची तगमग होणे, घरातल्यांचा त्रास होणे, मग केंद्रात पण येऊन आम्हाला भरपूर प्रश्न येतात, ताई माझ्या मुलाचं व्यसन सुटलं पाहिजे. तर तुम्ही काय करायचं, आपल्या केंद्रातील रुद्रयंत्र घ्यायचं, अवश्य रुद्रयंत्र घ्या. पौर्णिमेला त्याला अभिषेक घाला किंवा जर एखाद्या सोमवारी जाऊन घेऊन यावा, सकाळी लवकर जाऊन केंद्रातूनच घेऊन या, स्वामींच्या पायापाशी ठेवा. त्या तिथल्या मेन सेवेकऱ्यांना सांगा की हे रुद्रयंत्र मी घेतले आणि मला स्वामींच्या पायापाशी ठेवून घ्यायचं आहे. बघा तुम्ही काय करता, शॉपिंगमधून घेऊन तसंच घरी येतात, तसं नाही करायचं. तर ते यंत्र घेऊन आपण स्वामींच्या पायापाशी ठेवून यायचं आणि तिथंच सांगायचं, स्वामी महाराज हे मी घरी माझ्या मुलासाठी घेत आहे आणि ह्याची मला प्रचिती आली पाहिजे. तिथून घरी आणायचं, त्याच्यावर अभिषेक घालायचं, रुद्राचं पठण करायचं, शिवमहिमा स्तोत्राचं पठण करायचं, श्री सूक्त, वल्गा सूक्त, एक माळ स्वामी समर्थ महाराजांची म्हणायची, कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आणि ते पाणी आपल्या मुलाला पाजायचं. अशी सलग 41 दिवसांची सेवा रुद्रयंत्रावर करायची. बघा 42व्या दिवशी तुमचा मुलगा, नवरा, अदरवाईज कुठलाही रिलेटिव्ह असू दे, एकाही कसल्याच व्यसनाच्या मागे लागणार नाही. ह्याची जबाबदारी केवळ स्वामी समर्थ महाराज घेतात आणि निव्वळ घेत नाही तर त्याला पूर्णपणे ह्या मार्गातून बाहेरही काढतात. पण तितकी आपण सेवा केली पाहिजे. आपली सेवा तिथपर्यंत जर तेवढी सेवा तुम्ही कराल तरच तुम्हाला मेवा मिळेल. तुम्ही 4 दिवस सेवा करून 5-6 दिवसांनी थकला आणि परत सेवा करायला तर ह्याला काही अर्थ नाही. हां, आता मासिक विटा आला किंवा सुतक आलं, काही एखाद्या वेळेस काही प्रॉब्लेम आला तर ठीक आहे, पण तुमच्या जर स्वतःच्या कंटाळवाण्याने किंवा आळशीपणाने जर सेवा कुठं थांबली तर तुम्हाला ह्याची prachiti yenar नाही. म्हणून तुमच्या लक्षात ठेवा की काही गोष्टी असतात त्या नियमाबंध असतात आणि आपल्याला ह्या कठोर ह्याच्यातून बाहेर पडायचं असलं तर सेवा नियमावली करूनच करावी लागणार आहे. तर चौथा प्रश्न, मुलांची लग्नाचं झालेलं आहे तर मुलांना मूल न होणे, म्हणजे काही घरात फक्त मुली जन्माला येतात. म्हणजे प्रश्न इतके येतात केंद्रात की माझ्या मुलाला 3 मुली आहेत, आमच्या घरी वारस पाहिजे. ठीक आहे, आजकाल मुलं मुली कोण करत नाहीत, पण कुठेतरी जुन्या लोकांचं मनात असतंय की माझा वंश असावा. सगळ्यांचीच ही असते, जरी कितीही शिकला असला तरी त्याच्या मनाला सुद्धा वाटतं की मला एखादा मुलगा असावा, मुली आहेत तर तिथं मुलगा न होणे किंवा अदरवाईज मुलगी किंवा मुलगा न होणे ह्याचा प्रॉब्लेम काय असतोय तर पितरांचा त्रास असतो. मग पितरांच्या त्रासासाठी तुम्ही नुसती शांती घालून चालेल का? नाही, शांती घालायचीच नाही. शांती पितरांची घालून पितरांना मोक्ष नाही मिळत. तर त्यासाठी काय करायचं, प्रत्येक एकादशीला श्रीमद संक्षिप्त भगवद्गीता 700 श्लोकी पारायण 1 तास लागतो वाचायला, एवढे वाचायचं. जर अमावस्याला दक्षिण दिशेला तोंड करून आपल्या दाराच्या बाहेरच्या बाजूला दिवा लावायचा, काळं तीळ त्या दिव्यामध्ये टाकायचं आणि 11 वेळा तिथंच उभं राहून ओम श्री पित्राय नमः हा मंत्र म्हणायचा. ओम श्री पित्राय नमः हे जर तुम्ही केलं तर पित्रांना मोक्ष मिळते, पित्रांना शांती मिळते. आणि सकाळी 12-4 पत्र्यावर किंवा तुमच्या स्लॅबवर एक घास तरी कावळ्यांना घालायचं, म्हणजे ते पित्रांना जातो रोजच्या रोज न चुकता.
जर तुम्हाला एक घास टाकता येत नसला तर 4 दाणे साखरेचे टाका, परंतु ते टाकल्यात गृहीत असतं आणि मग पितरांना आपल्या मोक्ष मिळते. पितरांचा कसलाही